आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर मध्ये बुद्ध कॉलनी प्रीमियर लीग अंडर आर्म cricket स्पर्धेचं यशस्वी आयोजन. उल्हासनगर शहरात बुद्ध कॉलनी प्रीमियर लीग अंडर आर्म cricket स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, ज्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सचिव श्री किरण शेजवळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये उल्हासनगर अध्यक्ष अनिल बंगाळे, तात्यासाहेब अहिरे, प्राध्यापक सोनवणे सर, मदन चंदने आणि ॲडव्होकेट कांबळेताई हे मान्यवर उपस्थित होते. या सामन्याचे यशस्वी आयोजन अक्षय सोनवणे, वैभव, सनी शिरसाट आणि त्यांच्या संपूर्ण कमिटीने केले होते. स्पर्धेत तांबे चॅलेंजर्स संघाने विजेतेपद पटकावले, तर AS Titan संघ उपविजेता ठरला. विजेत्या संघाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सचिव किरण शेजवळ यांच्या हस्ते चषक देऊन गौरविण्यात आले. JANHIT NEWS MAHARASHTRA, उल्हासनगर.
बुद्ध कॉलनी प्रीमियर लीग त्या सर्व खेळाडूंना आधी तर माझ्यातर्फे खूप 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 शुभेच्छा, कारण की त्यांनी एवढा चांगला उपक्रम या ठिकाणी लावलेला आहे. जसं सरांनी सांगितलं मगाशी की सर्व ठिकाणी सामने होतात, पण आपल्या बुद्ध कॉलनीच्या मुलांना त्या ठिकाणी सामने खेळता येत नाही. तर हा जो उपक्रम यांनी राबवलेला आहे, खरंच उल्लेखनीय आहे आणि बुद्ध कॉलनीच्या सर्व लोकांनी यांना, मुलांना प्रोत्साहन द्यावे.